तर मी बनवणार आहे सांडगं. तर संग सांडग्याचं तुम्हाला साहित्य दाखवते मी. इथं सांडगं बनवून बनवण्यासाठी एक किलो मटकी डाळ घेतली, इथं पावशेर हरभऱ्याची डाळ घेतली आणि इथे एक पावशेर मुगाची डाळ घेतली. आणि हे लागणार साहित्य जिरे, धनं, हळद, लाल मिरची पावडर आणि लसूण. पहिलं तरी सगळ्या डाळी आपल्याला थोड्या थोड्या गरम करून घ्यायच्या ते. तर चला मी गरम करून घेते सगळ्या डाळी. तरी सगळ्या डाळी मी भाजून घेतले ते आणि हे धनं, जिरं आणि ओवा ती पण भाजून घेतलं आहे. तर हे डाळ्या सगळ्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या ते मिक्सरमध्ये. तर चला मी बारीक करून घेते. इथं लसूण पण आहे सोललेला, तर लसूण बारीक करून घेतला आहे, ते पीठ बारीक करून घेतले. आता आपल्याला लाल तिखट ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. लाल तिखट, हळद एक चमचा टाकून घेतली मी आणि लसूण लसूण घालायचं आणि मी पीठ मळून घेते सगळं. आता ही लसूण आणि मीठ मी कुटून घेतले बरं का ह्याच्यात, त्याच्यामुळे मीठ काही मी टाकणार नाही आता. ह्याला मळून घेते चांगलं. आता काही सांडग्याचं पीठ मळून झालं आहे, ह्याला आपण अर्धा तास असंच भिजायला ठेवूया, नंतर सांडगं तोडायला घेऊया. हरभरे पीठ भिजलंय, आपण सांडगं घालायला घ्यायला लागली मी. बारकं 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 सांडगं सोडायला घेऊया. इतकं मोठं
किती बारका आहे तो.
बारकं बारकं सांडगं सोडायचं असतं ते. पावशेरचा एक एक सांडगा घालायला लागली तू. इतकं मोठं सांड असते सांडगं असते ते काय?
कुठला मोठा झालाय ती सांग मला.
आता ते पलीकडे केवढं ठिपसायचं,
ही
इतकं मोठं मोठं सांडगं नसतं, बारीक बारीक तुडगी सांडगं.
आता तू बघ की केवढं मोठं झालं.
कुठं ते माझं बारकं किती मोठं आहे का? बारीक बारीक सांडगं तोड बघ.
तर आता सांडगं झालेले आहेत, हे का नाही?
सांडगं सगळं झाले ते आता आपल्याला वाळायला घालायचं बाहेर आता, कारण फॅनच्या हवेनं पण थोडं थोडं सुकले ते आता.
हा, ऊन आहे तो हा.
तर लय थोडंसं उन्हात घातलं म्हणजे कडकडीत वाळतील आता.
हा, म्हणजे भाजी चांगली होईल जरा, आहे ना, झणझणीत.
हा, आमच्यात सांडग्याची भाजी लय आवडती, त्याच्यामुळं सगळ्यांना आवडती.
सगळ्यांनाच आवडेल. हम्म.
गेल्या वर्षी काय सांडगे केले नव्हते मी, आमच्या आईने दिले होतं मला सांडगे, त्यामुळे म्हणलं चला आता आपण करून घेऊ सांडगं.
हा हा तर चला,
आमच्या सांडग्याची
रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर लाईक करा.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला महत्त्वाचं सांगा आमची सांडग्याची रेसिपी कशी झाली. आणि आपल्या चॅनल चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म. हम्म.
तर चला.
चला बाय.